नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी, पीक विमा अपडेट. पीक विमामध्ये लेटेस्ट अपडेट काय आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. 34 जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा जमा, पीक विमाची वाटप चालू झाली आहे. आपल्याला अजूनही पीक विमा आलेला नसेल तर लगेच आपला पीक विमा चेक करायचा आहे. 35 तालुके जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेली आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 75% पीक विमा आलेला आहे. पहिला विमा जो होता अग्रिम 25% आणि आत्ताचा 75% पीक विमा. पीक विमा लेटेस्ट अपडेट काय आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील बघा सर्व शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे. खरीप आणि रब्बी हंगामातील 2024चा जो राहिलेला पीक विमा आहे त्याचा क्लेम जमा व्हायला सुरुवात झाली आहे. कोणत्या तारखेपासून आला आहे तर बघा 1 जूनपासून पीक विमाची पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती यायला सुरुवात झाली आहे. आपल्याला अजूनही पीक विमाचे पैसे आलेले नसतील तर आपल्याला लगेच हे काम करायचं आहे. कोणतं काम करायचं आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला पीक विमाचे पैसे येणार आहे याविषयीचा सविस्तर आजचा व्हिडिओचा विषय आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमाचे पैसे जमा झाले आहे असं आपले जे काही राज्याचे कृषी मंत्री आहे यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्रात जवळजवळ या सर्व ठिकाणी पीक विमा 64 लाख शेतकऱ्यांना पीक विमाची भरपाई मिळणार आहे. साधारणपणे 2555 कोटी रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाला आहे, कोणत्या शेतकऱ्यांना अजून पीक विमा झाला नाही याविषयीची माहिती येणारा हा व्हिडिओ आहे. PMFBY प्रधानमंत्री पीक विमा योजना या अंतर्गत सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा झाले आहे. आपल्याला अजूनही पैसे आले नसतील तर आपल्या अकाउंटला काही प्रॉब्लेम असू शकतो किंवा आपलं KYC update नसू शकतं, अशा समस्या आपल्याला येऊ शकतात. तर महाराष्ट्रात पीक विमाविषयीची सविस्तर बातमी अशी आहे की महाराष्ट्रात जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना दिलेल्या माहितीनुसार PMFBYच्या संकेतस्थळानुसार पैसे यायला चालू झाले आहे. काय आहे सविस्तर बातमी, चला तर जाणून घेऊया. राज्यामध्ये 34 जिल्ह्यांपैकी 75% पीक विमा DBT तयार झालेला आहे किंवा महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना शासनाने एक महत्त्वाकांक्षी योजना चालू केली होती, 1 रुपयात पीक विमा. अनेक वर्षांपासून शेतकरी मागणी असलेली ही विमा सर्व ठिकाणी आलेला आहे. याची व्याप्ती 34 जिल्ह्यांमध्ये होती. तसेच सध्या परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, सांगली या 5% 25% आगाऊ रक्कम तसेच 75% रक्कमसुद्धा सर्व शेतकऱ्यांना जमा केली. यासाठी 9 कंपन्यांची निवड केली होती. या कंपन्यांमार्फत बघा साधारणपणे 12,500 ते 40,000 रुपये हेक्टरी मदत मिळत आहे. कोणत्या शेतकऱ्यांना ही मदत मिळत आहे तर त्यांचे नुकसान झालेले आहे या शेतकऱ्यांना स्थानिक आणि हवामानाच्या अंदाजानुसार पैसे मिळत आहे. साधारणतः 55 प्रकारच्या पिकांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये सोयाबीन असेल, ऊस असेल, भात असेल, तांदूळ असेल, मका असेल. शासनाने दिलेल्या अहवालानुसार 100% पीक भरपाई शेतकऱ्यांना दिलेली आहे. DBT पोर्टलच्या अंतर्गत हे पैसे चालू झालेले आहे. केंद्र सरकारच्या डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, ज्यांचे आधार कार्ड लिंक असेल, पॅन कार्ड लिंक असेल अशा शेतकऱ्यांना आणि KYC झाला आहे का नाही, कारण सरकार हे पैसे चेक देत आणि सर्व काही डॉक्युमेंट चेक करत आहे. आत्ता बघा या सीझनचा पीक विमा आपल्याला चालू होणार आहे. तर शेतकऱ्यांना विनंती आहे आत्ताचा पीक विमा भरून टाका, म्हणजे पुढच्या हंगामात आपल्याला जर काही नुकसान भरपाई झाली तर सरकार नुकसान भरपाई आपल्याला लवकर लवकर देत असतं.
पीक विमा संदर्भातील आत्ताचे लेटेस्ट अपडेट असे आहे बघा, PMFBYवरती आपल्याला माहिती उपलब्ध आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजना. आपल्याला जर ही माहिती माहीत नसेल तर आपल्या जवळच्या CSC केंद्र किंवा सायबर कॅफेकडे जाऊन आपण हा फॉर्म भरू शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत सर्व शेतकऱ्यांना आता 1% ते 5% रक्कम भरून सर्वांना याचा पीक विमाचा फायदा होणार आहे. महाराष्ट्रात बीड असेल, लातूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, धाराशिव असेल, अशा सर्व ठिकाणी सरकारने पीक विमा वाटप केलेला आहे. याची सविस्तर माहिती PMFBY संकेतस्थळावरती जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार किती गावामध्ये किती पैसे आलेले आहे हे आपल्याला सविस्तर दिलेलं आहे. याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तसेच शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना माहिती घेण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी आमचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्यासाठी. धन्यवाद मित्रांनो.